हे पहा पेरूची झाडं. आमच्या मम्मीच्या इथे असे पेरूचे झाडं लावलेले आहेत. तीन आहेत, तीन. आणि खूप गोड पेरू येते, हे पाहू शकता तुम्ही. पण याला पेरू खूपच अजून कच्चे आहे, छोटे छोटे आहेत आणि कच्चे आहेत. हे पहा, खूप मोठी साईज होते पेरूची. आणि हो, हे एकदम म्हणजे एकदम शेणखतावरचे येतं, ऑर्गेनिक. त्याला थोडी कसल्याही प्रकारची फवारणी नाही आहे आणि कसल्याही प्रकारचं खत नाही आहे. खत फक्त शेणखत आहे याला. पाहू शकता तुम्ही किती छान पेरू आहे. आणि हे बघा, प्रिशासाठी आजीने इथे एक पेरू लपून ठेवला आहे. मोठा झाला आहे म्हणून आजीने पेरू इथे लपून ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे बघा, लपून ठेवलाय, पोपट खाऊन जातात म्हणून. किती छान आहे पहा, किती मोठी साईज आहे. हा पेरू प्रिशाला नाही माहिती. पहा, मी प्रिशाला आता शोधायला सांगणार आहे पेरू. पाहू तिला सापडतोय का. प्रिशा, पेरूला एक पेरू पिकलेला आहे,
हा. वाव.
पण शोधून दाखवायचं, तुला सापडणारच नाही लवकर. शोधून दाखव, चल बघू तू, बघ बरं, शोध बरं.
ठीक आहे.
बघूयात आता प्रिशाला पेरू सापडतोय का. पाहू आता प्रिशाला सापडतोय का पेरू. मला तरी वाटते प्रिशाला पेरू नाही सापडू शकत, पण तरी पाहू सापडतोय का. कारण पेरूला पेरू खूप छोटे छोटे, तेवढाच एक पेरू मोठा आहे. बघ बघ, शोध, सापडतोय का.
सगळे छोटे छोटे पेरू आहे.
बघ ना मग, एक पेरू छान आहे, मोठा आहे, चांगला खाण्यासारखा आहे. आजीने ठेवलेला आहे तो, पण आजीला विचारायचं नाही. <laughs>
मी सापडून दाखवणारच, शपथ.
बर बर, पाहू आपण, पाहू, शोधा, बघूयात प्रिशाला सापडतोय का पेरू. हे पहा, इकडे एकही पेरू नाहीये.
मम्मी, मला नाही सापडत, मला लेकिन पेरू खायचाच आहे.
शोध ना मग, शोध ना. शोधल्याशिवाय कसं काय खायला मिळणार? ते मी नाही सांगणार कुठे पेरू आहे, नाहीतर मी देणार साईला तोडून. शोधा.
आयडिया, मी तर तिकडे मी तिकडं बघितलाच नाही, आता तिकडं जाऊन बघते मी.
बघ ना मग, बघूयात तुला सापडतोय का.
तर मी सापडूनच दाखवणार म्हणले तुला मी, तरी पण तुला ऐकू नाही येणार ना.
बघूयात बघूयात आता प्रीशाला पेरू सापडतोय का. जवळ गेली प्रिशा.
सापडला, इकडे ये, तुला तोडून दाखवणार.
सापडला?
हे बघ
वाव, तोड मग, तोडून दाखवणार तर तोडा, बघू ताकद आहे का तेवढी. बघा प्रिशामध्ये किती ताकद आहे. <laughs> पेरू तोडता तोडता पडली प्रिशा आमची. बघा किती मोठा पेरू आहे, किती छान पेरू आहे, एवढा मोठा आणि एवढा एकच मोठा झाला. आजीने झाकून ठेवला होता कारण पोपट खूप खाऊन जातात पेरू. पेरूला सध्या कमी पेरू असल्यामुळे पोपट ठेवत नाही पेरू. खारुताई पण खातात.
सापडलाय. तर मी याला कट करून याला मिरची आणि मीठ लावून मस्त खाणार.
मला देशील ना? मला थोडा?
नाही, तू म्हणली मला नाही शोधणार.
नाही नाही, सापडला सापडला तुला. <laughs> पण मला थोडासा शेअर करायचा.
लेकिन
मी तुला दाखवलं ना, पण मी नाहीतर मी तोडून खाल्ला असता मीच. किती छान पेरू आहे, मीच खाते आता. <laughs>
नाही, माझा आहे तो.
चला कट करू पेरू.
चला आजी, मला पेरू कापून दे ना आणि मीठ मिरची लावून दे ना त्याला.
खाणार आहे का तू?
हा, मम्मी पण खाईन. आता बघा,
वाव प्रिशा, किती छान पेरू आहे. मीठ मिरची लावली प्रिशा, खा, खूप छान पेरू आहे. बघ तू कसा तुला आवडतो कसा.
आता बघा
बघ बरं खाऊन खाऊन बघ कसा आहे,
छान आहे,
मस्त आहे. वाव, दे ना मला, मला एक दे ना, मला एक. वाव, हे पाहू शकता पेरू किती छान आहे.
गोड होता. चॅनलला सबस्क्राईब करा.